खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सर्व गावकरी बंधूंना कळविण्यात येते की गुरुवार दिनांक 23 जानेवारी पासून आपल्या तडवळे गावात तुळजाई लहान मुलांचा दवाखाना चालू होणार आहे. दवाखान्याचा पत्ता: सूर्यकांत पाटील व्यापारी संकुल, जिल्हा परिषद मुलांच्या शाळेसमोर, त्रिमूर्ती मेडिकल, तडवळे. आपल्या येथे येणाऱ्या डॉक्टरांचे नाव व पत्ता: बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रीतम कापसे, तुळजाई लहान मुलांचा दवाखाना, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मुरुड. डॉक्टर येण्याचे वार व वेळ लक्षात ठेवा: मंगळवार, गुरुवार आणि शनिवार. वेळ सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत. दवाखान्याचा पत्ता पुन्हा एकदा लक्षात ठेवा: सूर्यकांत पाटील व्यापारी संकुल, जिल्हा परिषद मुलांच्या शाळेसमोर, त्रिमूर्ती मेडिकल, तडवळे. वार आणि वेळ पुन्हा एकदा लक्षात ठेवा: मंगळवार, गुरुवार आणि शनिवार. वेळ सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत.